नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये नवीन पामोसा शॉपीचे वर्धापन दिन आणि उद्घाटन सोहळा तसेच डायमंड राहुल शिंपुकडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. निपाणी चिक्कोडी रोडवरील श्रीराम बेकरी शेजारी पामोसा शॉपीचा आज वर्धापन दिन व शॉपीचा उद्घाटन क्राऊन डायमंड पूजा उत्तम जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम पूजा जाधव व उत्तम जाधव यांचे स्वागत सर्व पामोसा टीमच्या वतीने पुष्पवृष्टी करून, फटाके वाजवून करण्यात आले. त्याचप्रमाणे शॉपीचे उद्घाटन माजी नगरसेवक दिलीप पटाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन केले. त्यानंतर फीत कापून उद्घाटन करण्यात आला. त्यानंतर फोटोपूजन करण्यात आले.
सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार टीमच्या वतीने करण्यात आला.
ओंकार सोलापुरे ह्या ओंकार हलपनावर साहेबांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन की त्यांनी यशस्वीरित्या 5 वर्ष शॉपी चालवली आणि इथून हे 5 वर्ष नाही तर पुढचे 50 वर्ष खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला सर्व्हिस देतील हे आपल्याला 100% गॅरंटी आहे. तर आज वेळात वेळ काढून आलेले आपल्या विजेता ग्रुपचे founder leader doctor Uttamji Jadhav sir, त्याचबरोबर crown diamond executive Mrs Pooja Jadhav madam यांचंही या ठिकाणी आज मी आपल्या विजेता ग्रुपच्या वतीनं निपाणीमध्ये या सर्वांचं स्वागत करतो आणि वेळात वेळ काढून आज आपल्या ह्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिलेले माजी नगरसेवक दिलीप पटाडे साहेबांचंही या ठिकाणी स्वागत आहे. आणि आपल्या सर्वांनी वेळ देऊन आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर खूप जबरदस्त आज आपले पामोसा इंटरनॅशनल मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आपल्याकडे जी काही औषधं आहेत बघायला गेलं तर सर्व आजारावरती आज गेली अनेक वर्ष झालं आपण काम करतोय आणि सांगायला खूप अभिमान वाटतोय की आम्हाला इथून कोल्हापूरला सुरुवातीला काही मेडिसिन आणायसाठी जावं लागायचं, त्याचबरोबर बेळगावसाठी जावं लागायचं. मात्र आम्ही काही वर्षापूर्वी रिक्वेस्ट केली ओंकार साहेबांना आणि आमच्या सगळ्यांना ह्या ठिकाणी सेवा चांगल्या पद्धतीने मिळावी म्हणून त्यांना आम्ही रिक्वेस्ट करून शॉपी ह्या ठिकाणी चालू करायसाठी विनंती केली आणि ती विनंती स्वीकारून त्यांनी ह्या ठिकाणी शॉपी चालू करायचा डिसिजन घेतला. मात्र त्यांनाही त्यावेळी असंच वाटत होतं की मी निर्णय घेतलाय, मात्र कसं चालेल, काय होईल हे वाटत होतं. मात्र त्या ठिकाणी राहुल शिंपोडे सर असतील, भिसे सर असतील आणि तुम्ही सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम करून पामोसा कंपनीची जी काही ही शॉपी आहे ही चांगल्याच पद्धतीनं नाही तर खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वी करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांचं, डिस्ट्रीब्युटरांचं, लीडरांचं, तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. तर आपल्याला माल कमी पडतो, म्हणजे एक एक बाहेर बघायला गेलं तर शॉप्या भरभरून असतात, मात्र मालाचा उठाव नसतो. मात्र पामोसामधली एक खासियत आहे की कितीही जरी माल भरला तरी आपल्याला मालाला उठाव खूप आहे, त्याच्यामुळे खूप शॉर्टेज पडतो. मात्र ओंकार साहेबांनी विडा उचललेला, आता इथून पुढं कुठलेही शॉर्टेज मिळणार नाही. तर त्याच्यामुळं नवीन उमेदीने नवीन रिन्युएशन करून पुन्हा डिस्ट्रीब्युटरांना चांगल्या पद्धतीनं सर्व्हिस देण्यासाठी आजपासून ते तयार आहेत. तर आपल्या सर्वांना ह्या ठिकाणी सर्व्हिस देण्यासाठी ते सज्ज आहेत. जी काय आपली ID number आहे त्या IDवरती आपल्याला ते बिलिंग करून वेळोवेळी सपोर्ट आजपर्यंत जसं केलेलं आहे ते इथून पुढेही त्या पद्धतीने ते चांगले सपोर्ट करतील. तर आपल्याला जास्तीत जास्त बिझनेस आणण्यासाठी निपाणीच्या आजूबाजूला जी काय आपला बिझनेस चालू आहे त्या ठिकाणी कसं काम वाढेल, त्या ठिकाणी कसं डिस्ट्रीब्युटर्स वाढतील, त्या ठिकाणी कसं कन्सिस्टन्सीमध्ये जास्तीत जास्त लोक येतील ह्याच्याकडे आपल्याला सर्वांना लक्ष देऊन त्या ठिकाणी बिझनेस वाढवायचा आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला तो तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि ओंकार साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज योग आज जर बघायला गेलं तर आज आमचे निपाणीमधले ग्रेट आणि great leader, upcoming presidential diamond mister Rahulji Shimpugade sir यांचा आज वाढदिवस. तर राहुल शिंपुगडे सरांनाही खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. Wish you many many happy birthday Rahul sir. तर नेक्स्ट वाढदिवसाला जबरदस्त आम्हाला आणखीन काहीतरी गुड न्यूज मिळावी अशी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. <laughs> ओके, तर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन, धन्यवाद, thank you.
नमस्कार ऑल लीडर्स. जबरदस्त आजचा हा वाढदिवसाचा योग साधून आणि जबरदस्त असे ओमकार सर गेली 5 वर्ष आम्हाला सातत्यानं सपोर्ट करतात आणि सर्व डिस्ट्रीब्युटरांच्या आग्रहाखातर, कारण आपण गेली बरेच वर्ष झालं, 4-5 वर्ष झालं काम करतोय, पण बऱ्याच डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून आम्हाला प्रोडक्ट शॉर्टेजचा जास्त इश्यू येत होता इथं आणि आजपासून मला वाटतं तो इश्यू पूर्ण क्लिअर झालेला आहे. असं ओमकार सरांनी ग्वाही दिली होती की बाबा मला थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या, असं चालू होतं, पण आज त्यांची वेळ संपलेली आहे. असं थोडा वेळ द्या असं एक वर्ष झालं चालू होतं, पण आज ती वेळ संपलेली आहे. सर्व डिस्ट्रीब्युटरांच्या माध्यमातून जबरदस्त असं मोठं काम करून आपल्या ह्या भागामध्ये दाखवायचं आहे. आज हे जे सरांनी एवढं मोठं वाढवलंय हे पण आपल्याला येणाऱ्या 2, 3, 4 महिन्यामध्ये कसं कमी करता येईल, म्हणजे कसं आणि ओमकार सरांना वाढवता येईल याच्याकडे सर्वांनी आपण लक्ष देऊया. आणि जबरदस्त आमचे ग्रेट लीडर आमच्या खांद्याला खांदा लावून आज जबरदस्त राहुल शिंपुडे सरांचा बर्थडे आहे, त्यांना पण many many happy return of the day sir. आणि एवढ्या सगळ्या मानाला आग्रहाला मान देऊन आमचे ग्रेट आणि ग्रेट लीडर सरांचा आम्हाला अनमोल सपोर्ट मिळाला. असे great leader Uttamji Jadhav sir, so Pooja Uttam Jadhav मॅडमचा अनमोल वेळ मिळाला. ह्या औचित्य साधून ह्या सर्वांचं welcome करतोय आणि मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली. Thank you sir, आभार आहे.
राहुलना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पामोसाच्या शॉपीचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनासाठी जाधव सर आले, मॅडम आल्या, सर्व पदाधिकारी आले, सर्व मेंबर्स आहेत, त्यांचे कस्टमर्स देखील आहेत. सर्वांच्या शुभेच्छा आपल्याबरोबर राहुल आहेतच, आमच्या देखील आपल्याबरोबर शुभेच्छा आहेतच. आणि राहुलचा कार्यक्रम असला की मी नेहमी हजर असतो. का? त्याला एक कारण आहे, त्यांचे आई वडील आमच्याबरोबर काम करत होते. अतिशय गरीब, कष्टाळू, मनमिळाऊ स्वभावानं अगदी राहुलसारखाच स्वभाव. राहुलनं देखील जे मिळेल ते काम केलं, केशरवरती काम केलं, ट्रॉलीवरती काम केलं, शेतात काम केलं आणि त्यानंतर त्यांनी राहुलने किराणे दुकानामध्ये काम केलं. जिथं जाईल तिथं प्रामाणिकपणे काम करणे आणि लोकांची मनं जिंकणे. हळूहळू तो आमच्या बाजूला गेला आणि सर आपल्याकडे जॉईन झाला. पामोसाला जॉईन झाल्यानंतर आम्हाला अभिमान वाटतोय, राहुलला एवढी प्रगती केली त्याबद्दल आपल्या सर्व पामोसा टीमचे आम्ही आभारीच आहोत म्हणायचं आहे. त्याला एक संधी दिला, त्याला आपल्या कष्टातून निर्माण केलंय सगळं. त्यांना आपला आता डायमंड, प्रेसिडेंट डायमंड होणार. आणि आजच्या या शॉपी उद्घाटन केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि राहुलला हार्दिक हार्दिक पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
पामोसा मॉर्निंग. क्या बात. सर्वप्रथम आपले ग्रेट आणि ग्रेट लीडर राहुल शिंपुगडे सर यांचा आज बर्थडे आहे, वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त आज आणि शॉपीचं नवीन रूप घेऊन शॉपी आता उतरलेली आहे, यस नो? त्यानिमित्त हा आज इथं कार्यक्रम संपन्न होतोय. त्यामुळे राहुल सरांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. राहुल सर, हा एक आगळा वेगळा वाढदिवस आज त्यांचा इथं साजरा होतोय. म्हणजे नेहमी जेव्हा पण या शॉपीचं ॲनिव्हर्सरी साजरी होणार त्या दिवशी राहुल सरांचा बर्थडे इथे असणार, बरोबर आहे? तर राहुल सरांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आमचे ओमकार सर एवढ्या वर्षापासून आपल्या सर्व डिस्ट्रीब्युटर्स लोकांना, लीडर्स लोकांना सर्व्हिस देत आहेत, पण अजून चांगल्या पद्धतीनं, मोठ्या पद्धतीनं सर्व्हिस मिळावी, जास्तीत जास्त लीडर्स, डिस्ट्रीब्युटर्स तयार व्हावे या उद्देशानं आज त्यांनी या शॉपीचं एक्सपांड केलेलं आहे, एक्स्ट्रा वाढवलेलं आहे आणि एक त्याचं इनॉग्रेशन इथं आज ह्या ठिकाणी ग्रेट आणि ग्रेट व्यक्तिमत्व पताडे सर इथं आलेले, माजी नगरसेवक आणि पूजा मॅडम यांच्या हस्ते आज इथं हे याचं ओपनिंग झालेलं आहे. आणि मला गॅरंटी आहे, आजपर्यंत रेकॉर्ड आहेत, पूजा मॅडमच्या हस्ते जे जे गोष्टी उद्घाटन झालेलं आहे तिथे सक्सेस 100% आहे. कारण की ह्या इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर मी स्वतःच्या नावानं पहिला आयडी घेतलेला, काही चालत नव्हतं. बघूया म्हटलं बायकोच्या नावानं घेऊन बघूया, आणि तो एवढा चालला की आज 20 वर्ष इंडस्ट्रीत कधी होऊन गेले आणि कधी सक्सेस मिळाला आणि कधी ह्या सगळ्या गोष्टी लाईफमध्ये घडल्या कळलंच नाही. त्यामुळं मला गॅरंटी आहे ही शॉपी खूप भरभराटीनं चालणार आणि प्रत्येक डिस्ट्रीब्युटरला, प्रत्येक लीडरला माझ्या चांगली सर्व्हिस आमच्या ओमकार सरांकडनं मिळणार ही आम्ही ओमकार सरांकडनं अपेक्षा 100% बाळगू शकतो. Yes no? आणि 100% नक्की चांगली सुविधा म्हणजे सर्व्हिस या शॉपिंगमधून आपल्या सर्वांना मिळणार ही आशा आहे. आणि गॅरंटेड या भागामध्ये ऑलरेडी आमचे खूप सारे डिस्ट्रीब्युटर्स काम करतायत आणि आता आपली अजून जिम्मेदारी वाढलेली आहे की घर घर पामोसा, यस नो? म्हणजे आपला जो नारा आहे हर हर पामोसा, म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये आपल्याला पामोसा घेऊन जायचा आहे, यस नो? आणि त्याच्यासाठी आपण सगळे तयार आहात. त्यामुळे आजचा हा प्रोग्राम खूप छान इथं साजरा झाला.
आणि ह्या प्रोग्रामला आलेले आमचे सगळे लीडर्स, लवकरात प्रेसिडेन्शियल डायमंड म्हणतायत आमचे ग्रेट लीडर राहुल सर.
त्यानंतर मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले.
पहिला तर मी सगळ्यांची माफी मागते, 2 तास तुम्ही वाट बघताय उशीर झाल्याबद्दल आणि 2 तास वाट बघताय त्याबद्दल thank you so much.
प्रेम आहे त्यांचं.
हो, आणि आज सगळ्यांना बघून मला खूप आनंद झाला. बरेच चेहरे मला खूप दिवसानंतर दिसत आहेत. तर सर्वप्रथम आज हा खूप सुंदर आजचा दिवस आहे की आज आपले राहुल सर आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आपली जी शॉपी आहे ती नवीन जन्माला आलेली आहे. खूप छान ओमकार सर आणि त्यांच्या आईंना दोघांनाही शॉपी रिन्यू केल्याबद्दल अभिनंदन. राहुल सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर मला ओमकार सरांना म्हणायचं आहे की आतापर्यंत जे काही झालं ते झालं, नवीन केल्यामुळे आणि माझ्या हस्ते ओपनिंग केले त्यामुळे 100% चांगली सर्व्हिस, हा, कारण आईचा आशीर्वाद आहे पाठीशी, 100% चांगली सर्व्हिस ही मिळायला पाहिजे. आणि सगळ्या <laughs> आणि दुसरी गोष्ट की हे सगळे जे आलेले आहेत ह्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे की शॉपी छान त्यांच्याकडून सर्व्हिस घ्यायची सुद्धा.
आणि सर्व्हिस नाही मिळाली तर मॅडमना फोन करा.
आणि खूप छान आपलं सगळ्यांना माहिती आहे, आपले हे जे मेडिसिन्स आहेत किंवा औषधं आहेत ही 100% रिझल्ट देणारी आहेत. सगळ्यांना छान रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि म्हणजे ह्या कामासाठी आपल्याला वयाचं किंवा शिक्षणाचं लिमिट नाही आहे. सर्व कुठल्याही एज ग्रुपचा माणूस हे काम करू शकतो. ज्या खास करून गृहिणी आहेत, ज्या नोकरी धंदा करू शकत नव्हत्या, ज्या शेतात काम करणाऱ्या होत्या, घर सांभाळणाऱ्या होत्या, आज त्यांच्यासाठी हा रोजगार उपलब्ध आहे. आणि एक खूप चांगलं काम आपण करत आहोत की लोकांचे आजार बरे होतात, त्याच्यातून आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि ह्या आशीर्वादाचाच नतीजा आहे आज आपले उमेश सोलापुरे सर आहेत, जे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सुखरूपपणे ते आजारातून बरे होऊन घरी आलेले आहेत. असंच प्रेम सगळ्यांचं राहू दे सगळ्यांवरती. दुसरी गोष्ट, आपले दत्ता पवार सर आहेत, प्रेसिडेन्शियल सर, भिसे सर आहेत, राहुल सर आहेत, जे लवकरात लवकर प्रेसिडेंट डायमंड बनणार आहेत. तर त्याबद्दल अभिनंदन, अभिनंदन. लवकरात लवकर गुड न्यूज येणार आहे. तर मला असं खूप छान वाटलं, तुम्ही आज मला एवढा मोठा मान दिलात, त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार. Thank you so much.
गुड न्यूज कन्नडमध्ये द्या, कन्नडमध्ये.
सर्वप्रथम सर्वांचं आभार आहे. माझ्या बोलण्याच्या मी तुम्हाला बोलवल्याबद्दल तुम्ही मान राखून सर्वजण आलात आणि सर्व लीडर पण आले, सर्वांचा मी आभार आहे. सर्वप्रथम मी एकच बोलतो की आतापर्यंत जे तुम्हाला माझ्यामुळं झालेला आहे, तर त्रास झालेला आहे, तो इथून पुढं होणार नाही ह्याची मी दक्षता घेतो. इथून पुढे तुम्हाला कुठलंही शॉर्ट मटेरियल असू दे किंवा तुम्हाला अहोरात्र तुम्हाला एनी टाईम मला फोन करा. मी शॉपिंगमध्ये आता 24 आवर आहे, फक्त रात्री झोपायला तेवढं घरी जाणार आहे. नाहीतरी 10वा मधला शॉपिंग इथं इथं राहतो म्हटलं. आता मिस्टर काय आमचे नाहीच आहे, तिकडे जॉबला आहेत, मी एकटंच घरी असतो. म्हणजे राहुल सर सांगते ते गुड न्यूज काय आहे, माझ्याकडूनपेक्षा घरी राहुल सर सांगते ते काय आहे ते गुड न्यूज. कारण मला मॉर्निंगला राहुल सरांनी मला कॉल केले होते की काय गुड न्यूज आहे तुम्हाला, ते सर तुम्हाला सांगतील ते गुड न्यूज काय आहे.
आवाजात काय दम वाटत नाही. परत एकदा नमस्कार. ज्यांनी केला नमस्कार त्यांना नमस्कार, आणि नमस्कार नाही केला त्यांना राहुल शिंपकुडे साष्टांग नमस्कार. नवीन लोकांना माझं नाव राहुल शिंपकुडे. आज तुम्ही माझ्या वाढदिवसाला किंवा शॉपीच्या उद्घाटनाला तुम्ही उपस्थित राहिला, तुमच्यासाठी एकदा धन्यवाद मानतो जोरदार जोरदार टाळ्यांनी. कारण की आज ओमकार सरांनी बरोबर डेट बघून आज शॉपीचं उद्घाटन करायचं ठरवलं आणि त्या दिवशी आमच्या दोघांचा फायदा झाला की बाबा 13 तारखेला आपण एक करूयात. वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करण्यापेक्षा एकाच ठिकाणी सर्वांना एकत्र बोलून आपण कार्यक्रम करूयात. आणि नाश्त्याचे बी नियोजन जोरदार ह्याने ओमकार साहेबांनी केलेलं आहे. कारण की आता कार्यक्रम झाल्यानंतर नाश्ता पण प्रत्येकाने करून जायचा आहे, तसंच कोणी जायचं नाही. जरी कोण केलं असेल तर परत एकदा घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघितलं तर जबरदस्त असं गुड न्यूज द्यायला सांगितलं ओमकार साहेबांनी. आज रात्री 12 वाजायच्या आत जे कोणी 5000 BV complete करणार त्यांना आज पैठणी साडी गिफ्ट देणार आहेत ओमकार सरांच्या माध्यमातून. मला वाटतं विजेता ग्रुपमध्ये पहिल्यांदाच एवढ्या कमी BVमध्ये पैठणी साडी आज मिळतोय. मग त्यासाठी आज उपस्थित राहिलेले असतील किंवा जे येणार असतील त्यांना आज 12 वाजायच्या आत बिलिंग करायला सांगा. 5000 BV ज्याचे कंप्लीट होणार त्यांना पैठणी साडी गिफ्ट मिळणार आहे. ते पुढच्याच महिन्यामध्ये आपल्या फंक्शनला देण्यात येणार आहे. ओके, जास्त नाही बोलणार, कारण की सरांनी आज एवढं जबरदस्त गुड न्यूज दिली आहे की कंटिन्यू 24 तास शॉपिंगमध्ये असणार, तर हा शब्द पाळणं त्यांची जबाबदारी आज लागू झालेली आहे. कारण की प्रत्येकाच्या हातामध्ये व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे काय खोटं बोलता येणार नाही. त्यामुळे कंपल्सरी तिने इथं राहणं गरजेचं आहे आणि तिने राहणार याची मी पण गॅरंटी देतोय. आणि इथंच बोलतोय आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय पामोसा, thank you.
त्याचप्रमाणे डायमंड राहुल शिंपुकडे यांचा वाढदिवस करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर, अचिव्हर्स पामोसा कंपनीचे टीम उपस्थित होते. सर्व टीम बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवर पूजा जाधव, उत्तम जाधव, दिलीप पठाडे, दत्ता पवार, याचप्रमाणे टीमचे राहुल शिंपुकडे व पूजा जाधव, उत्तम जाधव, माजी नगरसेवक दिलीप पठाडे, दत्ता पवार, विश्वास भिसे, अनिता कांबळी, विश्वास भिसे सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे शॉपीचे नूतन ओमकार हालपनवर यांच्यासुद्धा सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्वांचे स्वागत व आभार ओमकार हालपनवर यांनी केले. डायमंड राहुल शिंपुकडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. सर्व मान्यवर व टीमचे उपस्थिती सर्वांनी राहुल शिंपुकडे यांना शुभेच्छा व्यक्त केले. कार्यक्रम अगदी मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज एकाच वेळी शॉपीचे वर्धापन, उद्घाटन व डायमंड राहुल शिंपुकडे यांचा वाढदिवस सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात, आनंदात संपन्न झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.